नमस्कार. हिवाळ्याची सुरुवात झाली की मंडईत भरपूर रंगीबेरंगी भाज्या दिसायला लागतात आणि हीच ती वेळ आपण आपल्या आहारात विविध भाज्यांचे प्रमाण वाढवण्याची असते, कारण उन्हाळा पावसाळ्यापेक्षाही जास्त भाज्या हिवाळ्यात मिळतात आणि अशाच रंगीबेरंगी भाज्या आपल्या आहारात रोजच गेल्या पाहिजे. त्यासाठी आपण आज रंगीत थालीपीठ बनवणार आहोत विविध भाज्यांचे, ते बघूया कसं बनवतोय. त्यासाठी मीडियम साईजचा एक मुळा सोलून घेतला आहे आणि तो आपल्याला असा किसणीवर किसून घ्यायचा आहे. मुळ्याला उग्र वास असतो म्हणून सहसा कोणी आवडीने तो खात नाही, पण तो खाल्ला गेला पाहिजे जेव्हा सीझन असेल तेव्हा. तर असंच आपण एक छोटं गाजरसुद्धा सोलून किसून घेतलं आहे आणि एक तळ हाता एवढं आपलं लाल भोपळ्याचा तुकडा घेतला आहे आणि तो सुद्धा किसून घ्यायचा आहे. त्यात एक छोटा चमचा हळद टाकली आहे आणि एक छोटा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला आहे. एक छोटा चमचा लाल तिखट टाकला आहे किंवा तुम्ही नुसतं हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा टाकू शकता किंवा लाल तिखटसुद्धा टाकू शकता. एक छोटा चमचा ओवा, थोडंसं चिमूटभर हिंग टाकला आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं, एक दोन चमचे तीळ टाकायचं आहे आणि दोन मोठे चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. एक मोठा कप भरून बेसन पीठ घेतलं आहे, एक मोठा कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तुम्ही हे थालीपीठ नुसत्या ज्वारीच्या पिठातसुद्धा बनवू शकता आणि दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याबरोबरच एक चमचा गरम मसाला पावडर घेतली आहे आणि एक चमचा भाजलेलं जिरं घेतलं आहे. त्यात आपण कोथिंबीर टाकायची आणि पाणी न टाकता आधी हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. गरज वाटल्यास पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं सैलसर मध्यम असं पीठ मळून घ्यायचं आहे. नाश्त्यासाठी मुलांना रोजच काहीतरी नवीन नवीन पाहिजे असतं, त्यासाठी आपले हे असे नवीन नवीन प्रयोग चालू असतात. तुम्हाला जर माझे असे नवीन प्रयोग आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे पीठ आपण पाच मिनटं असंच ठेवून देऊया. पाच मिनटानंतर एक रुमाल ओला करून घ्यायचा कॉटनचा आणि त्याच्यावर तो आपल्या पिठाचा गोळा घ्यायचा आणि ओल्या हाताने असा थापून घ्यायचा, किंवा तुम्ही थोडंसं घट्ट पीठ मळलं ना तर लाटूही शकता. जसं आपण चपाती लाटून घेतो पीठ लावून, कोरडं पीठ लावून, तसं सुद्धा लाटू शकता. असं थापून झालं, पातळ थापायचं थालीपीठ. आणि आज आपण हे लोखंडी तव्यावर भाजणार आहोत. लोखंडी तव्यावर भाजलेलं थालीपीठ खूप खमंग लागतं, खूप छान लागतं. एकदा करून बघा तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल तर. आता हे आपण चारही बाजूनी असं सर्व बाजूंनी तेल सोडायचं किंवा मग तूप सोडायचं आणि मीडियम गॅसवर थालीपीठ भाजायचं आहे, म्हणजे आतपर्यंत ते छान भाजलं जातं. आता हे थालीपीठ बनवताना तुम्ही नुसत्या ज्वारीचा किंवा ज्वारी, बाजरी आणि मग तुमच्याकडे आणखी समजा नाचणीचं पीठ असेल किंवा भाजणीचं पीठ असेल तर तेही टाकून बनवू शकता गव्हाच्या पिठाऐवजी. याला आणखीन पौष्टिक करण्यासाठी कळण्याचं पीठसुद्धा तुम्ही एक दोन चमचे वापरू शकता. त्याची रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथे तुम्ही बघा. ज्याप्रमाणे मी कळण्याच्या पिठाची रेसिपी दिली आहे तसं जर तुम्ही बनवून ठेवलं तर एक ते दोन महिने हे पीठ खराब होत नाही, तुम्ही साठवूनही ठेवू शकता. आणि हा बघा असाच खमंग भाजून झाला आहे आणि छान सुवास येतो याचा आणि मस्त लागते खायलाही, खूप चविष्ट झाला आहे. आता हे थालीपीठ तुम्ही कोणत्याही भाजीबरोबर किंवा असंच सुद्धा खाऊ शकता. असंच थालीपीठ सुद्धा खूप छान लागतं. आता मी इथे सकाळी बटाट्याची भाजी केली होती मुलांच्या डब्याला, त्याच्याबरोबरच मग ते थालीपीठ खायला घेतले आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा. धन्यवाद.